चिन्ह हलकं असलं तरी माणूस मजबूत आहे, बच्चू कडू. अमरावती लोकसभेत भाजपकडून नवनीत राणा यांना उमेदवारी दिल्यानंतर आमदार बच्चू कडू यांनी प्रहार पक्षाकडून दिनेश बूब यांना उमेदवारी दिली. प्रहार पक्षाला दरवेळी कपबशी हे चिन्ह मिळत होते, मात्र यावेळी त्यांना शिट्टी मिळाली आहे. बच्चू कडू यांनी शिट्टी अमरावतीच्या शेवटच्या भागापर्यंत पोहोचली असल्याचं मत व्यक्त केलंय. चिन्ह हलकं असलं तरी माणूस मजबूत आहे. शिट्टी वाहतूक कोंडी होऊ देणार नाही. ट्रॅफिक पोलिसांच्या हातातली शिट्टी ट्रॅफिक जाम होऊ देत नाही. शिट्टी अपघात होऊ देत नाही. रामटेक आणि अकोल्यातील प्रहारच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे. कुणीही अशा प्रकारचे पाठिंबे दिले तर त्यावर कारवाई केली जाणार. आमची प्रहार पक्षाची कार्यकारिणी या संदर्भात निर्णय घेईल, असं वक्तव्य प्रहार संघटनेचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी केलेलं आहे.
भाऊ, निवडणुकीचं चिन्ह जाहीर झालेलं आहे. बच्चू कडूंच्या उमेदवाराला शिट्टी चिन्ह मिळालं. कसं पाहतात चिन्ह? आधी कब्बशी मिळत होती, आज शिट्टी मिळाली, कशी शिट्टी पोहोचवणार?
सिट्टी पोचली. कसं आहे, नेटवर्क आणि आमचा मनाभावातले लोक, मला माहीत आहे, आदिवासीतल्या एका माणसानं व्हिडिओ कॉल करून तिथून शिट्टी वाजवली धारणीतल्या, म्हणजे आणि अतिशय हलकं चिन्ह आहे, मजबूत माणूस आहे आणि प्रहार विचारानं आहे. म्हणून हे आमचं जे सगळ्याच्या हाती सहज उपलब्ध होणारं आणि कोणाला थांबवायचं आणि कोणाला सोडायचं, म्हणजे ट्रॉफिक जाम होऊ देणार नाही. अतिशय चांगली व्यवस्था आम्ही जे पोलिसांच्या, आमच्या ट्रॉफिक पोलिसाच्या हाती जे शिट्टी असतं ते शिट्टी अपघात नाही होऊ देत, गर्दी होऊ देत नाही, नको तिथं गर्दी थांबवतं, ते काम शिट्टी नक्की करत.
भाऊ, सोशल मीडियावर एक मीम्स व्हायरल होतोय, ज्या पद्धतीनं बच्चू कडूंचं आता बच्चू कडूंनी कट्टी केलेली आहे, त्यामुळे शिट्टीला थांबवलं पाहिजे असं म्हणतात काही विरोधक.
ना मला असं वाटतं का कोणी थांबवल्यानं का होतं आहे, काही उमेदवार असे आहे का त्याच्या बाजूनं उभे राहिले तर लोक शंका उभे करतात, कितने में बिक गया करके. त्याच्यामुळं अशा काही कॉमेंट्स तुम्ही जर पाहिल्या तर त्या पैशाच्या आणि वेगळ्या हेतूनं पण असतात, त्याच्यामुळे त्याकडे लक्ष देण्यात काही अर्थ नाही.
Bureau report, SBN Marathi, Amravati.